सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या अखत्यारीत एक येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चारशे बत्तीस एकूण ग्रामपंचायती आहे आणि या ग्रामपंचायतीपैकी एकशे सतरा ग्रामपंचायतींना ग्रामसेवकच उपलब्ध सध्या नाही आहे अनेक ग्रामपंचायतीचा कारभार हा दोन दोन ग्रामपंचायती तीन तीन ग्रामपंचायत एका ग्रामसेवकावर ओलंबून असतो एवढा असून सुद्धा आता पर जिल्ह्यात ज्यांना बदली पाहिजे आहे खरं तर हा अधिकार त्या जिल्हा परिषदेचा आहे की परजिल्ह्यातील ग्रामसेवकांना बदली करून सोडायचं की नाही तर परंतु सत्ताधाऱ्यांच्या आर्थिक देवागेवीमुळे व प्रशासनाच्या आर्थिक देवघेवीमुळे आज सिंधुदर्ग जिल्ह्यातले एकशे सतरा ग्रामसेवक कमी असताना वीस ग्रामसेवकांना आज आंतरजिल्हा भरतीसाठी प्रस्ताव जिल्हा परिषदेने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने मंजूर केला आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं आहे अजूनही पंचवीस लोकांचे प्रस्ताव या ठिकाणी आहेत मग एकीकडे आपले जिल्ह्यातील ग्रामपंचायत ग्रामसेवक मिळत नसताना असलेले म्हणजे कमी असलेले ग्रामसेवक सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात देण्याचे असेल तर पालकमंत्री इथले आमदार खासदार करतायत काय असा प्रश्न या ठिकाणी आहे की आर्थिक गेवसाठी जिल्हा ग्रामपंचायत जी ग्राम स्थानिक संस्था आहे त्या संस्थेना विस्कळीत करण्याचं काम सत्ताधारी करतायत असा माझा आरोप आहे असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण बाबूचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या